नमस्कार श्रोते हो, लेखनानंदाच्या आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. लेखक Shrinivas Godse यांच्या आजच्या लेखनाचा विषय आहे, अरे विसरलेच, भणंग आयुष्याची चुणूक. दुर्गभ्रमणगाथा पुस्तकात राजगडावर लिहिताना गोनीदा लिहितात, मंदिरात जमलेल्या सुवासिनींचा घोळका, कोणी सुवासिनी कुंकू लावायला येते, सगळ्या डोक्यावरून पदर घेतात, कुंकवाचे बोट समोर येताच डोळे बंद करून डोके पुढे करतात. राजगडाच्या भेटीला जायचे निमित्त आले की मीही असेच डोके पुढे करून ते निमंत्रणाचे कुंकू माथ्यावर लावून घेतो. अशीच काही अवस्था माझी देखील होती. साधारण 1993चे वर्ष असावे. नेचर लवर्स मालाड मुंबई ही संस्था सातत्याने राजगड प्रदक्षिणेचे आयोजन दरवर्षी 26 जानेवारी किंवा नाताळच्या दरम्यान करत असायची. ही राजगड प्रदक्षिणा 3 वर्षे मी पूर्ण केली आहे व एकदा व्हेंचरर्स इचलकरंजीच्या वतीने आयोजित केली आहे. त्यातील दुसरी वेळ होती ती. शिवरायांच्या उण्यापुऱ्या 50 वर्षाच्या आयुष्यात राजगडचे स्थान अत्युच्च. तब्बल 2 तपापेक्षा जास्त काळ म्हणजे 25 वर्ष शिवरायांचे आयुष्य राजगडाभोवती फिरत राहिले. त्यांच्या आयुष्यातील अनेक महत्वाचे प्रसंग राजगडाने अनुभवले आहेत. तोरण्याच्या किल्ल्यावर सापडलेले अपार धन आणि या धनातून या मुरुंब देवाच्या डोंगराला म्हणजेच ब्रह्मर्षीच्या डोंगराला राजांनी तटाबुर्जांचे शेला पागोटे चढवले. पुरंदरचा विजय, महाराणी सईबाईंचा मृत्यू, राजाराम महाराजांचा जन्म, अफजल वधानंतर त्याच्या शिराचे इथेच झालेले दफन, शाहिस्ते खानाची फजिती, तानाजीचे बलिदान, सुरतची संपत्ती असे अनेक प्रसंग राजगडाचे. स्वराज्याच्या वाढत्या विस्ताराला मात्र राजगड अपुरा पडू लागला, म्हणून राजगडावरची राजधानी रायगडावरती स्थलांतरित झाली. राजगड, गडांचा राजा आणि राजांचा गड, अशा शिवतीर्थ श्री राजगडास प्रदक्षिणा घालणे यासारखे परमसुखद आणि आनंदाचे क्षण जीवनात मला अनेकदा अनुभवता आले. या प्रदक्षिणेमध्ये सहभागी होण्यासाठी दुसऱ्यांदा आम्ही वेंचरर्सनी कंबर कसली. 6-7 जण मिळून जायला निघालो. तब्बल 3 दिवसाचे साहित्य आणि त्यांनी भरलेली पाठपिशवी.
कपडे, पाण्याची बाटली, थोडाफार खाऊ, डायरी, औषधे, जेवणाची थाळी, वाटी, भांडे, अंथरूण यांनी भरली. याशिवाय एक छोटी पाठपिशवीही बरोबर घ्यायला लागली. त्याच्यामध्ये टॉवेल, आंघोळीचे कपडे, ब्रश, पेस्ट, साबण आणि कॅमेरा ठेवला होता. 26 जानेवारीचे दिवस. थंडी होती. रात्रीची सह्याद्री एक्सप्रेस पकडून पुण्यात जायचे आणि नंतर पुणे वेल्हा गाडीने राजगड गाठायचा असे ठरले होते. सह्याद्री पकडायची तर बसण्यासाठी कोल्हापूरला जावे, म्हणजे प्रवासात मनासारखी जागा मिळेल म्हणून कोल्हापूरला जायला निघालो. पण ऐन वेळेला कोल्हापूरला जाण्यासाठी स्टँडवरून गाडी लागेना. खूप वेळ गेला. जास्त वेळ जाताना दिसला आणि आम्ही दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाने कोल्हापूरला जायला मिळते का याच्या शोधात होतो. त्याचवेळी कोल्हापूरला जाणारी एक मोठी रिक्षा स्टँड बाहेर उभी होती. आम्ही ती रिक्षा केली आणि तिच्या मागे सॅक टाकल्या. जरुरीच्या सामानाची एक पिशवी होती. त्याच्यामध्ये कॅमेरा, टॉवेल, बनियान वगैरे सामान होते. ती पाठपिशवी हातात घेऊन मी बसलो. रिक्षा स्टँडवरून निघाली. खूप उशीर झाला होता. कितीही धावपळ केली तरी सह्याद्रीची वेळ गाठणे मात्र अशक्य आहे असेच वाटू लागले. आणि अचानक सर्वांनी रुकडीला गाडी पकडूया असं ठरवलं आणि रिक्षा रुकडी स्टेशनला वळवली. रुकडी स्टेशनवर रिक्षा थांबली तेव्हा रात्रीचे 9:30 वाजले होते. पैशाची जबाबदारी माझ्याकडे होती. रिक्षाचे पैसे भागवण्याकरता मी रिक्षावाल्याकडे आलो आणि पैसे दिले. पर्यंत मागे टाकलेल्या सॅक उतरवल्या गेल्या होत्या. पैसे घेऊन रिक्षा निघून गेली. स्टेशनमध्ये आम्ही सगळे जाऊ लागलो आणि माझी सॅक घेण्याकरता मी मागे आलो, पण माझी पिशवी दिसेना. प्रत्येकाने आपापली पिशवी काढली होती आणि मी पण माझी पण सॅक काढा रे असं सांगायलाच विसरलो होतो. सगळा समजुतीचा घोटाळा झाला. सर्वांना वाटले पिशवी माझ्याकडे आणि मला वाटले ते पिशवी उतरवून घेतील. 2च मिनिटं झाली होती रिक्षा जाऊन आणि मग पटापट निर्णय बदलले. सगळेजण पुन्हा दुसरी रिक्षा करून कोल्हापूरला आलो आणि रिक्षा स्टॉपवर जाऊन माहिती दिली. त्या रिक्षाबद्दल पण सांगितले. खूप ठिकाणी चौकशी केली पण रिक्षाचा काही पत्ता नव्हता. त्या रिक्षाचा पुसट नंबर लक्षात होता पण नेमकेपणा नव्हता आणि ती रिक्षा सापडली नाही म्हणजे नाहीच. सगळ्यांना चुटपुट लागून राहिली हो.
आणि तो पुन्हा कधीतरी आठवणीने पिशवी आणून देईल या आशेवर तो प्रसंग तिथेच थांबला. राजगड ट्रेक कसा करायचा? कारण त्या पिशवीमधून माझे बरेच सामान विस्मरणाच्या दुनियेत बुडून गेले होते. ए राजा, तू चल आमच्याबरोबर ट्रेकला, काय लागले तर आमचे कपडे पण वापर, आपण करूया ना काहीतरी, चल. आता हळहळण्यात काहीच अर्थ नव्हता. हातात पिशवी होती आणि त्याच्यामध्ये सर्वात महागडी गोष्ट म्हणजे कॅमेरा. त्यावेळेला ही खूप मोठी जमेची बाजू होती हा. मिळेल त्या एसटीने आम्ही कोल्हापूर सोडले. चेलाटीला उतरलो तेव्हा पहाटेचे 6 वाजले होते. तसेच नसरापूरला आलो. 9च्या गाडीने मार्गासनीला उतरलो अन राजगड प्रदक्षिणेच्या सोहळ्यात सामील झालो. मार्गासनीवरून राजगडवर पोचायला दुपारचे 4 वाजून गेले होते. सूर्य कल्ला होता. अंगावरचे कपडे धुळीने आणि घामाने अस्वच्छ झाले होते. राहून राहून गेलेल्या पिशवीची आठवण मात्र येत होती. सरळ राजगडच्या पद्मावती तलावात आंघोळ केली आणि ते घामाचे कपडे धुतले, तिथेच वाळत घातले आणि मित्राचा शर्ट घालून आणि टॉवेल गुंडाळून वेळ मारून नेली. कपडे वाळले तेच परिधान केले. 2-3 दिवस जेवणासाठी मित्रांच्या थाळीतच जेवत होतो. नाश्ताही तसाच. हा, पण फार मजा आली हा. एकूणच सर्वांनीच माझी काळजी घेतली. दुसऱ्या दिवशीची राजगड प्रदक्षिणा पद्मावती माचीच्या चोर दरवाजातून सुरू झाली. वेळा माचीला वेढा घातला आणि संजीवनी माचीला अळू दरवाजाला जेवण झाले व पुन्हा पद्मावती माची गाठली. घसरड्या वाटा आणि उंच उंच कडे, एका बाजूला खोल दरी तर दुसऱ्या बाजूला बेलाग राजगड. प्रत्यक्ष महादेवाच्या कैलासालाच ती प्रदक्षिणा होती जणू. राजगडचा विस्तार तब्बल 12 कोस आहे आणि त्यातूनच ही प्रदक्षिणेची वाट जाते. नेचर लव्हर्स मालाडने हा योग जुळवून आणला होता. राजगड प्रदक्षिणा पूर्ण झाली तेव्हा दुसऱ्या दिवशीचे दुपारचे 4:30-5 वाजत आले होते. रात्री इतिहासाचार्य प्र. के. घाणेकर यांचे राजगड या विषयावर व्याख्यान झाले आणि जेवणानंतर संपूर्ण उत्तर रात्र शेकोटी गीतांनी जागवली.
तोही दिवस त्याच कपड्यात होता. तिसरा दिवस निरोपाचा. सकाळचा नाश्ता उरकून राजगड सोडला. राजगड उतरला तेव्हा दुपारचे 4 वाजून गेले होते. अंगावरच्या कपड्यांनिशी तब्बल 3 दिवस मी ते भणंग जीवन जगलो होतो. आजही आठवतात. जगण्याकरता माणसाला अजून काय पाहिजे हो? मनात खुशी आणि आपल्या लोकांची साथ, वरती मित्रांचे निर्व्याज प्रेम होतेच. जर पिशवी विसरली नसती तर मला हा अपूर्व अनुभव कधीच मिळाला नसता. हरवलेल्या पाठपिशवीने मला एक समृद्ध अनुभव दिला आहे. संकट न डगमगण्याचा आत्मविश्वास दिला आहे. गदिमा लिहितात त्याप्रमाणे, तितुका पाडी पाऊस देवा वेळोवेळी, चोची पुरता देवो दाणा माय माऊली काळी, एक वितीच्या भुकेस पुरते तळहाताची थाळी, महाल माड्या नकोत नाथा माथ्यावर दे छाया, गरजेपुरती देई वसने जतन कराया काया, गोठविणारा नको कडाडा नको उन्हाची होळी, एक वितीच्या भुकेस पुरते तळहाताची थाळी, सोसे तितके देई याहून हट्ट नसे गा माझा, सौख्य देई वा दुःख ईश्वरा रंक करी वा राजा, अपुरेपणही न लगे न लगे पस्तावाची पाळी, एक वितीच्या भुकेस पुरते तळहाताची थाळी. घटना घडत असतात, प्रत्येक समस्या येत असते अन तेव्हा तिचे दोन्ही हात काहीतरी देण्यासाठी पुढे असतात. एका हातात त्रास असतो आणि एका हातात शिकवणुकीचा आहेर. कोणत्या हातातून काय घ्यायचे ते माणसानेच ठरवावे. त्रासाला नकार आणि शिकवणुकीला होकार दिला तरच आयुष्य सुखाचे आणि समाधानाचे होते, अन्यथा रडगाणे आहेच. खरे आहे ना? होते हो. तर आजचा आपला हा लेख कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. आणि हो, अशाच नवनवीन लेखांचा आनंद घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हो.